नमस्कार मंडळी, आपण भाड्याच्या घरात राहत असाल किंवा रेंटवर राहत असाल तर आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. भाडेकराराचे नियम बदललेले असून आता नवीन भाडेकरार 2025 हा लागू झालेला आहे. या नवीन भाडेकरार 2025चे नियम मोडल्यास 5000 रुपयाचा दंड हा बसू शकतो. मित्र, शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने आपलं घर सोडून दुसऱ्या शहरात भाड्याने राहणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि या वाढत्या संख्येबरोबरच घरमालक आणि भाडेकरू यांच्यात वादही होणं हे आता नित्याचंच झालेलं आहे. परंतु या नवीन भाडेकरार 2025मुळे नक्कीच या वादावरती पडदा पडण्यास मदत होणार आहे. डिपॉझिट परत न मिळणं किंवा अचानक घर खाली करण्याचे फरमान बरेच घरमालक भाडेकरूंना देत असतात, तर त्यांच्या या मनमानी कारभाराला आता लगाम लागणार आहे. केंद्र सरकारने न्यू रेंट ॲग्रीमेंट 2025 अंतर्गत नवीन नियम लागू केलेले आहेत, जे मॉडेल टेनन्सी ॲक्ट आणि नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पातील तरतुदींवर आधारित आहेत. तर हा नेमका भाडेकरार काय आहे, न्यू रेंट ॲग्रीमेंट 2025 काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, ॲग्रीमेंट नोंदणीला विलंब केल्यास आता दंड बसणार आहे. आतापर्यंत अनेक लोक रेंट ॲग्रीमेंट बनवूनही त्याची नोंदणी करण्याकडे दुर्लक्ष करत असत. मात्र नव्या नियमांमुळे ही ढिलाई आता संपुष्टात येणार आहे. ॲग्रीमेंटवर स्वाक्षरी झाल्यापासून 2 महिन्याच्या आत त्याची नोंदणी करणं आता कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. यामुळे प्रत्येक भाडेकराराची कायदेशीर नोंद असणे सुनिश्चित होईल आणि जर या निर्धारित वेळेत ॲग्रीमेंटची नोंदणी झाली नाही तर घरमालक आणि भाडेकरू दोघांनाही 5000 रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. निवासी मालमत्तांसाठी घरमालक आता जास्तीत जास्त 2 महिन्यांच्या भाड्याएवढीच अनामत रक्कम ॲडव्हान्स म्हणून घेऊ शकतात. व्यावसायिक मालमत्तांसाठी ही मर्यादा 6 महिन्यांपर्यंत असेल. घरमालक आता नवीन योग्य नोटीस दिल्याशिवाय किंवा कायदेशीर प्रक्रियेचे पालन केल्याशिवाय भाडेकरूला अचानक घराबाहेर काढू शकणार नाहीत. भाडेकरारातील अटींनुसार आणि पूर्वसूचना दिल्याशिवाय घरमालक मनमानीपणे भाड्यामध्ये वाढ करू शकणार नाही. घरमालकांसाठी सर्वात मोठी चांगली बातमी म्हणजे टॅक्सच्या बाबतीत आहे. भाड्यावर TDS कपातीची मर्यादा जी पूर्वी वार्षिक 2,40,000 रुपये होती, ती आता वाढवून 6 लाख रुपये प्रतिवर्ष करण्यात आलेली आहे.
म्हणजेच जास्त भाडे मिळत असले तरीही TDS कपातीतून मोठी सूट मिळणार आहे. भाडेकरूंचे वाद कोर्टात वर्षानुवर्षे सुरू राहू नयेत यासाठी आता विशेष रेंट कोर्ट्स आणि ट्रिब्युनल्स तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये 60 दिवसांच्या आत वादाचा निपटारा करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. जर भाडेकरूने 3 महिने किंवा त्याहून अधिक काळ भाडे दिले नाही तर भाडे न्यायाधिकरणाद्वारे घरमालकाला त्वरित न्याय मिळेल आणि भाडेकरूला बेदखल करण्याची प्रक्रिया सोपी होईल. मित्र हो, असा हा भाडे कराराचे नियम बदलल्याबाबतचा आणि नवीन भाडेकरार 2025 बाबतचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत, जे खास करून भाडेतत्वावरती किंवा रेंटने राहत आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे त्यांना 5000 रुपयाचा दंडही बसणार नाही आणि नवीन भाडेकरारात 2025 जो आहे, न्यू रेंट ॲग्रीमेंट 2025 जो आहे, त्यामध्ये कोणकोणते नियम बदललेले आहेत हे सर्वांच्या लक्षात येईल. धन्यवाद.